विदर्भाच्या कुलस्वामिनी अंबा एकविरा देवीच्या मंदिरात नवरात्र उत्सवाला भक्तिभावाचा महासागर उसळला आहे. श्रद्धेच्या आणि भक्तीच्या लहरींनी संपूर्ण नगरी नवरात्रीच्या रंगात न्हावून निघाली आहे. अमरावती येथे देवीच्या दर्शनासाठी देशभरातून तसेच परदेशातूनही भाविक मोठ्या संख्येने येत आहेत. मंदिर ट्रस्टच्या विश्वस्तानुसार मागील आठ दिवसात तब्बल सोळा ते सतरा लाखाहून अधिक भाविकांनी देवीचे दर्शन घेतले आहे. दररोज दीड लाखाहून अधिक भाविकांचा ओघ लागलेला आहे. गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी राजकमल चौकापासून मंदिर परिसरापर्यंत पोलिसांनी कडक बंदोबस्त तैनात केला होता. भाविकांच्या सोयीसाठी स्वयंसेवकही सक्रिय होते. मंदिर परिसरात प्रसाद, पूजा वस्तू, मिठाई व विविध पारंपरिक वस्तूंची दुकाने सजली होती. विशेषतः अमरावतीचा प्रसिद्ध कंदी पेढा भाविकांसाठी मुख्य आकर्षण ठरला. देवीच्या मंदिरात व परिसरात केलेली रोषणाई भक्तांना अलौकिक आध्यात्मिक अनुभव देत होती. आज नवमीच्या दिवशीही भाविकांची प्रचंड गर्दी अपेक्षित आहे. तसेच दसरा सणाला अंबा एकविरा मातेस पालखी सोहळ्यासह सीमा उल्लंघनाचा धार्मिक विधी पार पडणार आहे. दसऱ्या दिवशी अंबानगरीतील नागरिक माता अंबेला सोने अर्पण करून आपली श्रद्धा व्यक्त करतात. भक्तिरस, श्रद्धा आणि उत्साहाने सजलेल्या या नवरात्रीत अंबा एकविरा देवीच्या चरणी लाखो भाविकांचे नतमस्तक होणे हेच या उत्सवाचे वैशिष्ट्य ठरले आहे.